शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापसाला नेमका दुसरा खताचा डोस नेमका कोणता टाकावा? हा डोस शेतकऱ्यांचा तिसरा सुद्धा असू शकतो. आपण 3 डोस रिकमेंड करत नाहीत, परंतु दुसरा जर शेतकऱ्यांचा असेल किंवा तिसरा सुद्धा असेल तर मी सांगत असलेला कापसाला जो डोस आहे तर तुम्ही हा टाकू शकता, परंतु पाणी गेल्यानंतर. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळीकडे इतका मुसळधार पाऊस सुरू आहे की आता माझ्या गावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी सल्फेट टाकलं, कारण ऊन होती आणि रात्री इतका मुसळधार पाऊस झाला, बिचाऱ्यांचं संपूर्ण तिथे नुकसान झालेलं आहे. तर तुमचं जर दुसरा किंवा तिसरा कापसाला डोस असेल तर तुम्ही नेमका कोणता टाकावा? याच्यामध्ये मी तुम्हाला 3 पर्याय देतो. 10-26 टाकू शकता 50 ते 75 किलो. दुसरं म्हणजे DAP plus potash घेऊ शकता, DAP 50 kilo, potash 20 ते 25 किलो. तिसरा 20-20-0-13 टाकू शकता, सोबत पोटॅश घ्या. 24-24-08 टाकू शकता, सोबत पोटॅश घ्या. किंवा तुम्ही याच्यामध्ये 14-35-14 टाकू शकता, काही हरकत नाही. परंतु सल्फर जर वापरायचं असेल याच्यामध्ये तर 3 किलो तुम्ही सल्फरचा उपयोग करू शकता. हे झालं. याच्यामध्ये एखादी मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा टाकला तर कपाशीला खूप चांगला फायदा होईल. याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या दुकानदारापाशी खत असेल किंवा ग्रेड असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता, परंतु नत्रस्फुरद पलाश हे तुम्हाला कंपल्सरी घ्यावंच लागेल. सोबत झिंक प्लस सल्फरचं जर कॉम्बिनेशन दिलं तर जबरदस्त फायदा होईल आणि एखादी मायक्रोन्युट्रिएंट जर टाकलं तर खूपच छान. तर तुम्ही जर खत देत असेल तर मी तुम्हाला पर्याय सुचवले, तुमच्या दुकानदारापाशी आहे ते तुम्ही घ्या, कारण परिस्थिती बेकार आहे, त्यामुळे वापरत असताना बरोबर वापरा, योग्य वापरा, ओरिजिनल वापरा. ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करून पेजला फॉलो करा. यूट्यूब चॅनलवर हाच व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.